शेतकऱ्यांसाठी आज दुपारच्या झटपट आणि ठळक बातम्या. अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यामध्ये कापसाला मिळाला सर्वोच्च बाजारभाव. सात हजार सहाशे रुपयापर्यंत चांगल्या कापसाला मिळतोय बाजारभाव. शेतकऱ्यांनो, घाबरून जाऊन कापूस विकू नका. अतिरिक्त लांब धाग्याच्या कापसावरील आयात शुल्क रद्द. मागच्या तीन ते चार दिवसांमध्ये तीनशे ते चारशे रुपयाची कापूस बाजारभावात वाढ. त्यानंतर बातमी कांद्यासंदर्भात. चाळीस गावात कांद्याला मिळाला यंदाचा सर्वोच्च दर, मिळाला एकोणीसशे बावीस रुपये प्रति क्विंटलचा विक्रमी बाजारभाव. त्यानंतर बातमी कापसासंदर्भातील. कापसातील पिसव्यांनी शेतकऱ्यांची उडवली झोप. बरेच दिवसांपासून साठवून ठेवलेल्या कापसामध्ये होत आहेत पिसव्यांचा जोर. त्यानंतर बातमी मित्रांनो, कमी दरामध्ये शेतमाल विकायचा कशाला, तारण योजनेतून जवळपास सहा पूर्णांक अठरा कोटीचे कर्ज वाटप. तेरापैकी सहा बाजार समित्यांमध्ये या योजनेची अंमलबजावणी. त्यानंतर बातमी कापसाच्या दरवाढीची. अकोटमध्ये कापसाला मिळतोय सात हजार सहाशे रुपयापर्यंतचा बाजारभाव. मागच्या काही दिवसांमध्ये राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये कापसाचे बाजारभाव वाढीवर. तर या होत्या मित्रांनो आज दुपारच्या शेतकऱ्यांसाठी झटपट आणि ठळक बातम्या. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.